आपण आपले आदर्श कोणाला मानतो? जिजाबाईंना मानतो, झाशीची राणी मानतो, सावित्रीबाई फुले मानतो, अहिल्याबाई होळकर मानतो, लता मंगेशकर, मेरी कोम, नाही का या? त्यानंतर त्या फोगट बहिणी, या कितीतरी कर्तबगार स्त्रिया आहेत. पण त्या आत्ताच्या ज्या मुली गणवेश घालतात तशा घातल्या तर किती चित्र विचित्र. आपली देवी पाहते का असं गणवेश घातलं पाहिजे का? आता तर त्या मुली मुलींनी आता आहे ना ते ओढणे घ्यायच्याच सोडल्या. ते ओढणी आहे ना, हे शस्त्र आहे मुलींचं. मुलींनी ओढणी ठेवली पाहिजे. समजा एक दोन कोणी त्रास द्यायला आले, त्या ओढणीमध्ये एवढा दगड टाकला आणि असा असा फिरवला, डोक्यात मारला तर मरल ना समोरचा, तो परत कशात तुम्हाला त्रास देईल? मुलींनी आता ओढणे घ्यायच्याच सोडल्या. टिकल्या मुलींना म्हणलं टिकल्या लावा, लाज वाटते त्यांना टिकले लावायला. टिकले लावायला का बरं लाज वाटते? इथं आपल्या परमेश्वराचं अस्तित्व आपल्या इथे आहे. आणि म्हणून भ्रुकुटी महल ते कपिया रे जागे ज्योती अपारा ओम. हे परमेश्वर, आपण देवीला हळदी कुंकू कसं वाहतो? पहिलं देवीला वाहतो, मग आपण आपल्याला लावतो. म्हणजे माझ्यामध्ये तू वसलेली आहेस म्हणून तुला पण गंगा आणि तिला पण गंगा. तू माझ्या इथे वास कर. आपल्यामध्ये देवी असते, आपल्यामध्ये परमेश्वर असतो. देव देहाचे मंदिर, देहाचं जे मंदिर, देह मंदिर जे आहे ते परमेश्वराचं आहे. आणि देहामधनं परमेश्वर गेला की आपण म्हणतो उचला, बॉडी खूप जड झाली, राम नाम सत्य. त्याच्यामुळे टिकल्या लावणे का? आता जर काही मुलींना हातवरती करायला लावलं ना, बऱ्याच मुलींच्या हातामध्ये बांगड्या नसतील, लाज वाटते बांगड्या घालायची. का बरं, काय अडचण काय? टिकले लावणं, कानातले घालणं, बांगड्या घालणं, का बरं लाज वाटते? त्या काही काही मुली आहेत ना, इथं रिंग घालतात, इथं रिंग घालतात. मी तुमच्या शाळेत नाही, तुमच्या शाळेतल्या सगळ्या मुली चांगल्या आहेत. मी केरळ तिकडच्या शाळेतल्या मुलींच्या बाबतीत बोलते. तुमचे नातेवाईक आहे का? केरळकडचे नातेवाईक आहे हो का नाही? नाही. मग आपण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव, असं कशाला म्हणतो आपण? केरळ काय भारताच्या बाहेर आहे का? नाही ना. मग ते आपल्या बहिणीच आहेत ना. हा, मग इथे हे आता हे जे पूजन चाललंय कशा करता चाललंय माहितीये मला? सांगा बरं, किती जणांच्या घरी घट बसवले?
पूजा करते, आमची राहिली ना पूजा.
छान, एवढ्या जणांनी हात वर घेतले केला. आता हात खाली करा. घट का बरं बसवतात
ओ काकू.
मला सांगा ना. कोणतरी हात, आता एवढ्यांचे हात वरती होते ना, एक जणांनी सांगा ना घट का बरं बसवतात?
दुर्गा मातांना नमस्कार बर का.